सर्वांना नवरात्रीच्या पहिल्यांदा मी मनापासून शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आम्हाला सांगितलं आहे की जाऊन तुम्ही सर्व महिलांशी बोला, काय अडीअडचणी आहेत का बघा. आणि प्रत्येक शिवसैनिकाला 15 महिला भगिनींच्या घरी जायला सांगितले. पण मी तर अख्खा वाई विधानसभेत प्रत्येक गाव टू गाव फिरतोय. 3 दिवस मी महाबळेश्वर तालुक्यात होतो, आता 3 दिवस आजपासून वाई तालुका आणि नंतरचे 3 दिवस मी खंडाळा तालुक्यात फिरणार आहे. आणि मग दसऱ्याच्या दिवशी आम्ही मुंबईला दसरा मेळाव्याला जाणार. 10 दिवस म्हणजे घराच्या बाहेरच आहे. तर मला तुम्हाला एक विचारायचं आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही सगळेजण सहभागी झालाय का? झालाय सगळेजण. आणि तुम्हाला पैसे महिन्याच्या महिन्याला आहेत. अहो, तुमचं वय जास्त आहे, मग तुम्ही नाही, तुमची सून असेल, तुमची मुलगी असेल, पण तुमची सूनबाई असतील की नाही?
सुनबाई नाही, मुलगी आहे.
मुलगी आहे ना?
आहे ना. कोण ना कोणतरी घरातलं आहे.
येतोय ना लाभ? येतोय ना लाभ? मिळतोय ना? ॲडव्हान्समध्ये 3000 रुपये आले का दिवाळीचा बोनस? नाही सुरू झालं ना? सुरू झाले ना यायला? मग तुम्ही खुश आहे का महिला मंडळ? हा, लाडकी बहीण योजनेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी महिलांसाठी काय, तरुणांसाठी पण आता अशाच पद्धतीने आणलेलं आहे. पुन्हा तुम्हाला म्हणजे मुलींसाठी उच्च शिक्षणासाठी आपण मोफत शिक्षणाचं ते केलेलं आहे. तुम्ही एसटीतून फिरताय 50% सवलतीत? कारण डब घायला आलेली एसटी आता खूप फायद्यात आली. नवीन महागाईचं तुम्ही जे सांगताय ना, अहो, भारतामध्ये 150 कोटी जनता आहे. किती? 140 कोटी. आजूबाजूच्या देशाची परिस्थिती पाहिली का? प्यायचं पाणी तुम्हाला 150 रुपयाला आहे. इतकी भयानक परिस्थिती आहे. हे भारत मोदी साहेब कसं चालवत आहेत एवढा 150 कोटीचा, याचा विचार करा. आजूबाजूची फार वाट लागलेली आहे देशांची आणि तेच देश आपल्यावरती टपलेले आहेत. आज एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना. महागाई जरी वाढली असेल ना, तरी पगार पण वाढलेले आहेत. पूर्वीचे पगार पूर्वीच्या ह्याच्यामध्ये खूप तफावत आहे आणि आता वाढले. तुमच्या कांद्याला, सोयाबीनला, सगळ्याला हमी भाव सरकारने दिला आहे.